अवधूत चिंतनम जय श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. माझ्या सर्व स्वामी भक्तांचं आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. तर खूप जणांचं असं म्हणणं होतं की ताई आता दहावी बारावीचे paper जवळ येत आहे, त्याचप्रमाणे आमच्या मुलांच्या परीक्षा जवळ येत आहे, तर परीक्षेसाठी आणि त्यामध्ये त्यांना घवघवीत असं यश मिळावं यासाठी काहीतरी सेवा सांग. तर ती सेवा मी आज तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अगदी साधी सोपी अशी सरळ सेवा आहे. आता तुम्ही काही लोक म्हणाल की ताई सेवा उपाय वगैरे जर करून जर मुलं जर पास होत असती, जर घवघवीत यश जर आलं असतं तर सर्वांनी देवदेवच केलं असतं, शाळेत जायची गरज पडली नसती. अगदी खरं आहे, अगदी खरं आहे. कसं आहे, अभ्यास हा खूप महत्त्वाचा आहे, अभ्यास हा करावाच लागणार आहे. पण त्याचबरोबर अभ्यास करण्याबरोबर आपण जर देवाची थोडी बहुत जर सेवा जर केली तर त्यातून आपल्याला मनशांती भेटते. जे काही आपण म्हणतो पहा, परीक्षाला अभ्यास खूप करतो खूप करतो, अभ्यास पूर्ण झालेला असतो आणि ऐनवेळीस परीक्षेला जाण्यापूर्वीच आपण आजारी पडतो, आपल्याला अशक्तपणा जाणवतो. त्याच वेळ त्याचप्रमाणे आपण ज्यावेळेस परीक्षेला जातो त्यावेळेस आपल्याला काही आठवतच नाही, सर्व काही अभ्यास झालेला असतो, सर्व काही प्रश्न समोर असतात, उत्तर आपण वाचलेले पाठ केलेलं असतं, पण आपण पूर्ण ब्लँक होतो. असं भरपूर जणांचं होतं, अगदी नव्वद टक्के लोकांचं जरी म्हटलं तरी असं होतं. त्यासाठी आपण हे जे छोटे मोठे जर देवाची जर सेवा जर केली, उपाय नाही म्हणता येणार, सेवा म्हणता येणार, ही जी थोडी बहुत सेवा जर केली तर त्यातनं आपल्याला काय होतं, मनशांती भेटते आणि आपल्या मनावरचा मानसिक जो ताणतणाव असतो की बाबा परीक्षा आली परीक्षा आली, अगदी काही मुलं तर डिप्रेशनमध्ये जातात. हे आपण आता सध्याची हीच उदाहरणं पाहत आहोत. तर त्यासाठी मी अगदी साधी सोपी सेवा तुम्हाला सांगत आहे. ही सेवा ही सेवा मुलांच्या आईवडिलांनी करायची नाही. पुन्हा सांगते, ही सेवा मुलांनीच करायची आहे. जी मुलं परीक्षेला जाणार आहे त्या मुलांनीच ही सेवा करायची आहे. मग तुम्ही म्हणणार ताई तो बसत नाही, तो ऐकत नाही, मग कसं, त्याचा विश्वास नाही. नाही, विश्वास देवावरती नाही असं म्हणायचंच नाही. देव आहे तर आपण आहोत, हे आधी त्याला पटवून द्यायचं. आणि आता हे पहा, ही काही वेळ पण नाही पटवून द्यायची, हे पण हे मुलांना पण समजतं. पण यातली थोडी बहुत तरी सेवा मुलांनी जर केली तर पहा ते स्वतःहून येऊन सांगतील की मम्मी आई paper खूप छान गेला. आणि अगदी सरळ साधी सोपी सेवा सांगत आहे. काहींना वाटतं की व्हिडिओ खूप लांब होतो, खूप लांबट लावते आणि उपाय छोटा असतो. नाही, तुम्हाला माहिती परिपूर्ण भेटावी यासाठी माझी तगमग असते, बाकी दुसरं काही नाही. पहिला उपाय सांगते, सर्वात महत्त्वाचं, तुम्हाला सर्वांना माहिती आहे सरस्वती मातेचा मंत्र, मी स्क्रीनवरतीही देणार आहे, पण तुम्हाला माहिती आहे ओम सरस्वतेय नमः, ओम सरस्वतेय नमः, ओम सरस्वतेय नमः या मंत्राचा तुम्हाला अकरा वेळा जप करायचा आहे. किमान अकरा वेळा, कमीत कमी अकरा वेळा तुम्हाला या मंत्राचा जप करायचा आहे. पुन्हा सांगते, ओम सरस्वतेय नमः, ओम सरस्वतेय नमः. मी स्क्रीनवरतीही देणार आहे. ह्या मंत्राचा जप तुम्हाला तुमच्या मुलाकडनंच करून घ्यायचा आहे. मग ताई तुम्ही तुमच्या ह्याच कमेंट असणार की ताई आईने केलं तर चालेल का, ताई बहिणीने केलं तर चालेल का, मग घरातलं दुसरं कोणी केलं तर चालेल का? चालणार नाही. हा उपाय त्या मुलांनी मुलींनीच करायचा आहे. अगदी चौथी पाचवीचा मुलगाही त्या मंत्राचं पठण करू शकतो किंवा बोलवू शकतो. अगदी ज्युनियर सिनियरची मुलं म्हटली तरीही ते या मंत्राचा जप सहज करू शकतात. हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय जर म्हटलं तर आपण आपल्या मुलांना आत्तापासून सवय लावायची आहे परीक्षेला, आणि परीक्षेला अजून खूप अवधी आहे, म्हणजे दहावी बारावीचे ठीक आहे जवळ आलेत, पण जे आपली मुलं आहेत दुसरी किंवा म्हणजे पार पहिली ते नववीपर्यंतची, त्यांच्या परीक्षेला खूप अवधी आहे. त्याचप्रमाणे जे U P S C M P S C करतात, त्याचप्रमाणे जे वेगळ्या स्पर्धा परीक्षा देतात, ज्यांच्या वेगवेगळ्या परीक्षा असतात, ते ते सुद्धा हा उपाय करू शकतात. ह्या मंत्राचा जप कोणीही करू शकतं. अगदी आपण आपल्या दैनंदिन जीवनामध्ये नवीन काही ना काही शिकत असतो, आपणही ह्या मंत्राचा जप केला तरी अतिउत्तम. त्याचप्रमाणे अकरा माळी जप स्वामी समर्थ महाराजांचा आपल्याला अकरा माळी जप करायचा आहे. आपल्याला अकराच माळी जप करायचा आहे, कारण प्रत्येक माळ ही वेगवेगळ्या कारणासाठी असते आणि जी शेवटची अकरावी माळ असते ती आपल्यासाठी असते असते. म्हणून ज्यांना परीक्षा द्यायची आहे, खास ज्यांना घवघवीत यश पाहिजे, त्यांनी अकरा माळी जप हा करायचाच आहे. याला कोणतंही ऑप्शन नाही, अकरा माळी जप तुम्हाला करायचाच आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला मी अजून एक सांगणार आहे, अठ्ठावीस दिवसांची सेवा आहे दहावी बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी. त्याचप्रमाणे जे स्पर्धा परीक्षा देतात त्यांच्यासाठी ही एक हजार एक टक्का लाभ देणारी अशी सेवा आहे. पण आता इथं काही जण म्हणतील की ताई अभ्यास करायचा का सेवा करायची? अभ्यास तर मोस्ट इम्पॉर्टंट आहे, अभ्यास तर करायचाच आहे, पण त्याबरोबर तुम्हाला सेवाही करायची आहे. ज्यांचा विश्वास आहे त्यांनीच करा, ज्यांचा नाही त्यांनी नाही केला तरी हरकत नाही. हे अंधश्रद्धा वगैरे नाही. पुन्हा एकदा क्लिअर करते, हे जे उपाय आहेत हे आपल्याला स्वामी समर्थांच्या पोथीमध्ये सुद्धा दिलेले आहे. स्वामी महाराजांनी हे म्हणजे शास्त्रयुक्त आहेत, पुराणापासून चालत आलेले उपाय आहेत. आता कसं झालेलं आहे, देवसेवा देवभक्ती आपण कमी करतो, त्याच्यामुळे आपल्याला हे उपाय माहिती होत नाही. नाहीतर हे उपाय हे सर्वजण करतात. अगदी आपल्याला माहिती आहे की पूर्वी आपली म्हणजे जे आपले श्रीराम होते, पुन्हा जे आपले कृष्ण भगवान वगैरे होते, त्याचप्रमाणे अर्जुन वगैरे, पाच पांडव वगैरे, म्हणजे जेवढे आपले पूर्वज होते ते आधी कुठं जायचे शिक्षणासाठी? वनामध्ये जायचे, गुरुकडे जायचे आणि तिथं जाऊन तिथे विद्या घ्यायची. आपल्या सर्वांना माहिती आहे. त्यावेळेस त्यांच्याकडनं हे योग याग विधी सगळं करून घेतलं जायचं. आणि आपण म्हणतो हे काय आज केलं जात नाही, हे पूर्वीपासून केलं जातं. आणि अंधश्रद्धा जर म्हटली जर म्हटलं तर ते अंधश्रद्धा वेगळ्या प्रकारची असते. ही जी सेवा आहे ही सेवा आपण आपल्या परीनं आपल्याला जशी जमन तशी करायची आहे. तर दोन तर मी तुम्हाला सांगितलं, एक सरस्वती मातेचा मंत्र म्हणायचा आहे, दुसरी सेवा स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी तुम्हाला नामस्मरणाचा जप करायचा आहे. त्याचप्रमाणे तिसरी सेवा सांगायची झालं तर प्र प्रज्ञा विवरण स्तोत्र आहे. प्रज्ञा विवरण स्तोत्र, पुन्हा सांगते, प्रज्ञा विवरण स्तोत्र हे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये सुद्धा आहे. याचं पठण तुम्हाला या स्तोत्राचं पठण तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. प्रज्ञा विवरण स्तोत्र या स्तोत्राचं पठण तुम्हाला तीन वेळा करायचं आहे. हे हे सुद्धा कोणी करायचं आहे? हेही त्या मुलानेच करायचं आहे. जो मुलगा जाणार आहे परीक्षेला त्या मुलानेच करायचं आहे. अगदी जर तुम्ही जर अठ्ठावीस दिवसाची जर ही सेवा जर केली, ही सेवा कशी आहे ती तुम्हाला मी सांगते. प्रज्ञा विवरण स्तोत्राची तुम्हाला काय करायचं आहे, औदुंबराचं झाड शोधायचं आहे. औदुंबराच्या झाडाच्या खाली तुम्हाला आसन टाकून बसायचं आहे. आसन टाकून बसल्याच्या नंतर ना शांत व्हायचं आहे एकदम, आणि तिथं जाऊन तुम्हाला प्रज्ञा विवरण स्तोत्राचं तुम्हाला किमान एकवीस वेळा पठण करायचं आहे. किमान एकवीस वेळा पठण करायचं आहे प्रज्ञा विवरण स्तोत्राचं. एकदम छोटं आहे. जर एकवीस वेळा जर तुम्ही जर पठण केलं तर तुम्हाला तुम्ही स्वतःहून कमेंटमध्ये सांगाल की ताई एक हजार एक टक्का आम्हाला इफेक्ट जाणवला. कारण ह्या स्तोत्राचा खूप असा प्रभाव आहे आणि खूप असे अनुभवही आहेत की या स्तोत्रामुळे खूप म्हणजे मुलं सर्व्हिसलाही लागलेले आहेत. खूप मुलांचं paper वगैरे म्हणजे अगदी ज्यांना वाटत नव्हतं की बाबा मी पास होईल असे मुलांनी खूप छान असे टक्के मिळवलेले आहेत. म्हणजे आहे, पण कसं आहे, अभ्यास सोडून फक्त ह्या भानगडीत पडू नका. प्रथम अभ्यास आणि त्यानंतर तुम्ही सेवा. ह्या सेवेला तुम्हाला अर्धा एक तास खूप झाला. ह्या सेवेबरोबरच तुम्हाला अजून कोणती सेवा करायची आहे तेही मी सांगत आहे. <coughs> सॉरी, <coughs> तुम्हाला काय करायचं आहे, सफेद रुई आपणा सर्वांना माहिती आहे. सफेद रुई सर्वांना माहिती आहे. निळी पर्पल कलरची रुई चालणार नाही इथे. फक्त आणि फक्त सफेद रुई, सफेद रुईचं सफेद फुलच, दुसरं कोणतंही फुल चालणार नाही. सफेद रुईचे आपल्याला दोन फुले ला फुले लागणार आहे. तर आपणा सर्वांना माहिती आहे, कोणत्याही झाडाचं पान फूल फळ तोडताना आपल्याला प्रथम त्या झाडाची क्षमा मागावी लागते आणि त्यानंतर ना आपण ती फल फळं फुलं जर तोडली तर ते आपल्याला लागू पडतं. तर तुम्हाला काय करायचं आहे, दोन दिवस आधीच तुम्हाला जाऊन त्या झाडाची क्षमा मागायची आहे, रुईच्या झाडाची क्षमा मागायची आहे की मी दोन फुलं तुझी तोडणार आहे म्हणून मला माफ कर आणि मी ज्या कारणासाठी तोडणार आहे ते कारण माझं सक्सेस होऊ दे, अशी तुम्हाला काय करायचे आहे, माफी मागायची आहे किंवा क्षमा मागायची आहे. ते झाल्याच्या नंतर ना दोन दिवस आधी म्हणल्याच्या नंतर आधी क्षमा मागायची, दुसऱ्या दिवशी जायचं, दोन फुलं तोडून आणायची. फुलं तोडून आणल्याच्या नंतर ना तुम्हाला ती फुलं हातात धरायची. हातात ज्या मुलाला किंवा मुलीला परीक्षेला जायचे त्यांनी हातात धरायची, आपल्या देवघराच्या समोर बसायचं आणि बसून प्रज्ञा विवरण स्तोत्र किमान तीन वेळा म्हणायचं आहे. प्रज्ञा विवरण स्तोत्र तीन वेळा म्हणायचं आहे. आणि तीन वेळा म्हणल्याच्या नंतर ना तुम्हाला काय करायचं आहे अजून सांगते, अजून पुढे सेवा आहे एवढंच नाही म्हणायचं, अजून पुढे सेवा आहे त्याबरोबर ती मी तुम्हाला सांगते काय काय म्हणायचं. त्याच नंतर ना तुम्हाला गणपती स्तोत्रही फुलं हातातच ठेवायचे आहे. गणपती स्तोत्राचं एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर ना अथर्व शीर्ष स्तोत्र तुम्हाला माहिती आहे त्याचंही एकदा पठण करायचं आहे. त्यानंतर ना स्वामी समर्थ महाराजांच्या अकरा माळी जप करायचा आहे. फुलं हातातच धरायची आहेत, अकरा माळी जप करायचा आहे. त्यानंतर ना तुम्हाला नित्यसेवेमध्ये पहा सरस्वती मातेचा मंत्र आहे, त्याचप्रमाणे महालक्ष्मी मातेचाही मंत्र म्हटलं तरीही हरकत नाही. तर सरस्वती मातेचा तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. मंत्र कोणता आहे तो मी तुम्हाला मगाशी सांगितलं तोच मंत्र, ओम सरस्वती नमः. या मंत्राचं तुम्हाला किमान अकरा वेळा पठण करायचं आहे.
आणि हे सगळी सेवा, हे सगळं मंत्र उपचार वगैरे झाल्याच्यानंतर तुम्हाला ती फुलं काय करायची आहे, तुमच्या कंपोस्टमध्ये, तुमच्या पाऊचमध्ये तुम्हाला ठेवायची आहे. आता तुम्ही म्हणणार की ताई परीक्षेला जाताना अलाव नाही आहे, तुम्ही हे काय सांगता? अगदी खरं, अलाव नाही हे मलाही मान्य आहे, पण ती फुल फुलं दुसऱ्या दिवशी पेपरला जातपर्यंत एकदम सुकतील. तुम्ही अगदी ती खिशामध्ये म्हणलं तुमच्या तरीही ठेवू शकता, त्यावरती काही ऑब्जेक्शन नसतं. किंवा तुम्ही तुमच्या केसांमध्ये किंवा कानाच्या इथे जरी अडकवली तरी कोणीही काही करणार नाही, कारण कसं आहे, काय कॉफी नाही, कागद नाही, काही नाही, फुलं आहे ती सुकून एकदम एवढी एवढी होणार, त्याच्यामुळे काही नाही, कंपोस्टमध्ये पाऊचमध्ये तुम्ही सहजरित्या ती ठेवू शकता. तर याने बघा तुम्हाला खूप असं छान paper पण सोपा जाईल, तुमची मनशांती पण शांत राहील आणि तुम्हाला विसरले म्हणजे वाचलेलं काही तुम्ही विसरणार नाही, पे paper एकदम सोपा जाणार आहे. पण ताई मी आता सेवा केली, मग माझ्या मुलाला paper सोपा जाणार आहे, आता तो आजारी आहे, मग अभ्यास नाही केला तरी चालेल, त्याला paper सोपा जाणार आहे, असं नाही. अभ्यास हा करावाच लागणार आहे, कोणत्याही परिस्थितीत तुम्हाला अभ्यासाला पर्याय नाही. फक्त आपण ही सेवा कशासाठी करायची आहे, आपली मनशांती शांत राहावी आणि आपल्याला स्वामींचं पाठबळ भेटावं, स्वामी महाराज गणपती राय यांची कृपा आपल्यावरती राहावी, यासाठी आपल्याला या सेवा करायच्या आहेत. आता तुम्ही म्हणणार की ताई एवढी सगळी सेवा करतपर्यंत माझा मुलगा मुलगी बसणार नाही, एवढी सगळी सेवा तो कधी करणार? ठीक आहे, यातील यातील निदान अकरा माळी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांचा जप करायचा, त्यावेळेस तो एक माळी जपायला जरी बसला तरी हरकत नाही. ती फुलं फक्त त्याच्या हातात द्या, बाकीची सेवा तुम्ही करा. पण त्या मुलाला मुलीला तुम्ही स्वामींच्या पुढं बसवा, तुमच्या देवघराच्या समोर बसवा, ती फुलं त्या मुलाच्याच हातात द्या आणि मग तुम्ही ही सेवा करा. आता ही से समजा तुम्हाला रुईची फुलंच भेटली नाही, मग ताई दुसरी फुलं नाही चालणार. रुईची फुलं जरी नाही भेटली तरीही हरकत नाही, फुलं जरी नसतील तरीही तुम्हाला मी ही जे सेवा सांगित ह्या ज्या सेवा सांगितल्या आहेत ह्या सेवा तुम्हाला काय करायच्या आहेत, बोलायच्या आहेत आणि मुलांकडनं करून घ्यायच्या आहेत. अगदी साध्या सरळ सोप्या सेवा आहेत. त्याचप्रमाणे ह्याही सेवा जर तुम्हाला नाही जमल्या तर एकदम साधी सोपी सेवा तुम्हाला सांगते, अगदी सहज होईल अशी. पण ही ही सेवा ही त्या मुलाने किंवा मुलीनेच करायची आहे, इथं पर्याय नाही. तुम्हाला काय करायचं आहे पहा, सायंकाळी सायंकाळी म्हणजे सातच्या नंतरनं, सहाच्या नंतरनं नाही हा, सातच्या नंतरनं तुम्हाला काय करायचं आहे, नवनाथ भ नवनाथ महाराजांचा भक्तिसार ग्रंथ आपल्याला सर्वांना सर्वांना माहीत आहे. संक्षिप्त नवनाथ भक्तिसार ग्रंथ आपल्याला ऑनलाईनही भेटेल, कुठं केंद्रातही तुम्हाला सहजरित्या भेटून जाईल. पूर्ण नाही वाचायचा, त्यामधला ऐका, त्यामधील फक्त तुम्हाला पाचवा अध्याय एकदाच वाचायचा आहे. पाचवा अध्याय अध्याय रोज एकदाच वाचायचा आहे. पुन्हा सांगते, संक्षिप्त नवनाथ पारायणामधला पाचवा अध्याय तुम्हाला फक्त एकदाच वाचायचा आहे. याने सुद्धा इतका प्रभाव होतो ना, खोटं नाही सांगत, स्व अनुभव आहेत म्हणून सांगते, खूप असे अनुभव आहेत म्हणून सांगते. आणि खूप सारा साऱ्या जणांच्या कमेंट्स होत्या की ताई काहीतरी सेवा सांगा परीक्षेसाठी आमच्या मुलांसाठी, म्हणून ही सेवा सांगत आहे. अगदी साधी सोरी सोपी सरळ सेवा आहे. आणि यातील समजा तुम्हाला एकही सेवा करणं शक्य झालं नाही, ताई एकही सेवा करणं शक्य नाही, अगदी साधं सोपं सरळ सांगते, स्वामी समर्थ महाराजांचा अकरा माळी नामस्मरणाचा जप करा, अशक्य शक्य करतील स्वामी, आपण नेहमी म्हणतो. आणि मला अनुभव कमेंटमध्ये नक्की सांगा.
अगदी लहान मुलांनाही, लहान मुलं तर अकरा माळी जप काही करतात, हां काही करतात, पण समजा नाही केला त्यांनी एक माळी जरी जप जर केला ना तरी पण तुम्ही सांगाल, तुम्ही स्वतःहून सांगाल की ताई आमच्या मुलाच्या स्वभावामध्ये खूप फरक पडला, आमचा मुलगा चिडचिड करणं बंद झालं, आमचा मुलगा स्वतःहून अभ्यासाला बसतो, आमची मुलगी स्वतःहून अभ्यासाला बसते, तिला सांगायची ओरडायची गरज पडत नाही. हळूहळू तिच्या बुद्धिमत्तेतही फरक पडू लागला आहे. तुम्ही मला स्वतःहून सांगा, फक्त नामस्मरणाचा जप करा. अजून एक महत्त्वाचं सांगायचं राहिलं, ज्यावेळेस परीक्षेला तुमची मुलं जाणार आहेत त्यावेळेस तुमच्या आपल्याला माहिती आहे स्वामी केंद्रामध्ये आपल्याला विभूती भेटती, विभूती इथं लावायची, बरोबर भुवयांच्यामध्ये इथं लावायची, किंवा कुंकुमार्चन आपण जे करतो ते जे कुंकू असतं एकदम पवित्र झालेलं असतं ते कुंकू तुमच्या मुलांच्या इथं बरोबर मधोमध लावायचं. तेही जर नसेल तर अगरबत्ती जी आपण लावतो, अगरबत्तीची जी ती विभूती खाली पडते ती अगरबत्तीची ती जी आहे विभूती ती जरी तुम्हाला इथं इथं जर लावलं स्मरण म्हणून तरीही खूप इफेक्ट होतो. आणि मनामध्ये फक्त स्वामींचं नामस्मरण ठेवायला सांगा. एक हजार एक टक्का paper इतका सोपा जाईल, अशक्य शक्य करतील स्वामी. आणि तुम्ही मला स्वतःहून सांगा की हो ताई तू जी सेवा सांगितली त्या सेवेमुळं खूप असा फरक झाला. तर अजून आपल्या चॅनलवरती कोणी नवीन असाल, अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचंही सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला एक कमेंटमध्ये नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
समर्थ श्री स्वामी समर्थ.